मंगळसूत्र ही सोन्याची साखळी आहे जी संस्कृतीनुसार त्यांच्या डिझाईनमध्ये आणि पॅटर्नमध्ये भिन्न असते. बहुतेक स्त्रिया परिधान करतात. हा हिंदू विवाहांचा एक महत्त्वाचा भाग आहे. मंगळसूत्रासोबत अनेक प्रकारच्या भावना जोडलेल्या असतात. इतर फॅशन ॲक्सेसरीजपेक्षा या दागिन्यांचे महत्त्व अधिक आहे. हे सांस्कृतिक मूल्य आणि पतीच्या कल्याणाचे प्रतीक म्हणून उभे आहे. पूर्वी मंगळसूत्रात फक्त टिपिकल डिझाईन्स उपलब्ध होती, परंतु आजकाल असे अनेक नमुने उपलब्ध आहेत जे अद्याप मूल्ये आणि शुद्धता जपतात. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नंबर एक, जाड एक ग्रॅम मंगळसूत्र साखळी. हे एक पारंपरिक एक ग्रॅम सोन्याचे दागिने मंगळसूत्र डिझाईन आहे. हे मोठ्या पेंडंटसह लांब आहे. साखळीला तीन तार आहेत. लटकन डिझाईन देखील अतिशय उत्तम आहे. त्याचे मोठे पेंडंट एका लहान पेंडंटसह एकत्र केले जाते, ज्यामध्ये लहान काळे गोळे लटकलेले असतात. नंबर दोन, हलके एक ग्रॅम सोने लांब मंगळसूत्र. हे अतिशय नाजूक आणि अत्याधुनिक एक ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र डिझाईन आहे. ते हलके असल्याने तुम्ही ते रोज घालू शकता. यात लहान मण्यांची साखळी आणि फुलांच्या पाकळ्या डिझाईनचे लटकन आहे. हे डिझाईन तुम्ही कोणत्याही प्रसंगात कॅरी करू शकता. साधे पण सुंदर. नंबर तीन, एक ग्रॅम मराठी शैलीतील मंगळसूत्र. हे एक ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र लांबीने लहान आहे. हे काळ्या मणी आणि सोन्याचे गोळे यांचे मिश्रण आहे, जे एका पर्यायी पद्धतीने मांडलेले आहे. डिझाईन आधुनिक आणि समकालीन शैलीचे मिश्रण आहे. तुम्हाला मराठी विवाहित स्त्रिया या शैलीचे मंगळसूत्र घालताना दिसतील. नंबर चार, एक ग्रॅम मीना फुलाचे सोन्याचे मंगळसूत्र. या एक ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र मीनाकारी डिझाईनसह पेंडंट आहे. साखळी दोन तारामध्ये आहे. अंतर समायोजित करण्यासाठी मधल्या जागेत सोन्याचे गोळे बसवले जातात. पेंडंटला लाल आणि हिरव्या दगडांनी फुलांची रचना आहे. पेंडंटसोबत एक नाशपती आकाराचा हिरवा दगड टांगलेला दिसतो. नंबर पाच, मल्टिपल चेन एक ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र. हे एक ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र अतिशय दुर्मिळ आहे आणि खरोखरच ट्रेंडी आहे. यात प्रत्येक अंतराने खूप लहान काळ्या मणी जोडलेल्या अनेक साखळ्या आहेत. हे एकाच वेळी साधे आणि शाही आहे. हा तुकडा परिधान करणे म्हणजे दुसरे सोन्याचे दागिने घालण्यासारखे आहे.
नंबर सहा, साधे चेन मंगळसूत्र एक ग्रॅम सोने. हे एक मोहक मंगळसूत्र डिझाईन आहे. हे फक्त काळ्या मण्यांसोबत आहे. हे एक उत्कृष्ट आणि आकर्षक मंगळसूत्र डिझाईन आहे जे तुम्हाला ट्रेंडी आणि क्लासी लुक देते. नंबर सात, एक ग्रॅम सोन्याचा मुलामा असलेले मंगळसूत्र. हे एक ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र मानक आणि मान्यताप्राप्त आहे. साखळीमध्ये तीन काळ्या मणी आणि तीन सोन्याचे गोळे वैकल्पिकरित्या जोडलेले आहेत. पेंडंटची रचना प्राचीन आहे आणि कोणत्याही अत्याधुनिक पोशाखात ते जड दिसेल. नंबर आठ, मोठे मणी असलेले एक ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र. या एक ग्रॅम मंगळसूत्राच्या डिझाईनमध्ये एक मोठा काळा मणी आहे जो सुंदर दिसतो. त्याच्या पेंडंटमध्ये मध्यभागी एक मोठा सोन्याचा गोळा भरलेला असतो. हे साधे मंगळसूत्र डिझाईन शोभिवंत दिसते आणि तुम्हाला प्रभावित करेल. नंबर नऊ, डायमंड पेंडंट एक ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र. या एक ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र हिऱ्याने जडलेले पेंडंट आहे. एक विस्मयकारक देखावा तयार करण्यासाठी सोने आणि हिरे सुंदरपणे ठेवलेले आहेत. सौंदर्याचा हा आकर्षक तुकडा त्वरित लक्ष वेधून घेईल. यावेळी तुमचे मंगळसूत्र तुमच्या आवडत्या कानातल्यांसोबत जुळवायला विसरू नका. डायमंड, फ्लोरल डिझाईन्स, मणी इत्यादी मंगळसूत्रांच्या डिझाईनमध्ये विविधता आहे. तुम्हाला आवडेल ते निवडा. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले हे मंगळसूत्रांचे सुंदर डिझाईन्स तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.